नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं मिस्टर प्रोफेसर या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. बघा, हा व्हिडिओ आपण कॅप राऊंड पहिला full process explain, auto freeze काय, betterment काय, सेल्फ स्क्रुटनी काय, या सगळ्या गोष्टी आपण मराठीत समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे. आणि या सगळ्या ज्या काही गोष्टी मी सांगतो, जे काही इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे, ठीक आहे, महाराष्ट्र शासनाच्या CET पोर्टलच्या माध्यमातून जे काही इन्फॉर्मेशन ब्राउचर आपल्याला दिलेलं आहे, तर या सगळ्या गोष्टी मी इथनं सांगण्याचा प्रयत्न करतो. मी माझ्या साईडनं काही सांगत नाही. ज्या काही इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये cap round 1 रिलेटेड, बघा इथून, ओके, म्हणजे इथून तर पुढे, तर या ज्या सगळ्या काही गोष्टी आहे मी इथून, ओके, त्याच्यात एक सिस्टमॅटिक वेनी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही बघू शकता, हा जो काही ब्राउचर आहे महाराष्ट्र CET सेलचा आहे आणि या वर्षीसाठी त्यांनी दिलेला आहे. तर या ब्राउचरच्या वरूनच मी या सगळ्या गोष्टी इकडे प्लॉट केलेल्या आहे. ठीक आहे, बघा, ठीक आहे. तर बघा, आज आपण कॅप राऊंड पहिल्याची एक संपूर्ण माहिती आज आपण इथे डिस्कस करूया. Auto Freeze म्हणजे काय, betterment म्हणजे काय, सेल्फ स्क्रुटिनी कशी करायची आहे. Okay, let's begin. बघा, पहिलं आपण स्टेप 1मध्ये final merit list plus option form, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं फायनल मेरिट लिस्टमध्ये ज्यांचं नाव आहे, ओके, तेच विद्यार्थी पहिल्या राऊंडसाठी पात्र आहे. ठीक आहे, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. After that, candidate must fill and confirm the online option form through their login. म्हणजे आज शेवटचा दिवस आहे, 28 तारीख ही पहिल्या कॅप राऊंडची शेवटचा दिवस आहे. त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी ज्या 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 व्यक्ती अजूनही भरला नसेल तर त्यांनी प्लीज तुम्हाला ऑप्शन फॉर्म कन्फर्म करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, एकदा की कन्फर्म केला की तो फॉर्म लॉक होणार, मग त्याच्यात कोणताही बदल तुम्हाला करता येत नाही. त्याच्यामुळे कन्फर्म करण्यापूर्वी सगळ्या गोष्टी चेक करायच्या आणि कन्फर्म करणं अतिशय अनिवार्य आहे. Okay, it's a compulsory, it's a mandatory आहे. कन्फर्म केल्याशिवाय फॉर्म लॉक नाही होत आणि पुढं जाता येत नाहीत. इथं लक्षात. आफ्टर that second स्टेपमध्ये आपण समजून घेऊया what is auto freeze. बघा, एकदम सिम्पल. आणि हा ऑटो फ्रीजचा रूल प्रत्येक राऊंडसाठी वेगळा आहे. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्यासाठी, चौथ्यासाठी ऑटो फ्रीजचा ऑप्शन आहे. चौथ्या राऊंडमध्ये तुम्हाला जे मिळालं ते घेणंच आहे. पहिल्या राऊंडसाठी ऑटो फ्रीजचं तुमचं हे लक्षात घ्या. बघा, जर तुम्हाला फर्स्ट प्रिफरन्सची सीट मिळाली, समजा तुम्ही 20 ते 30 समजा प्रिफरन्सेस टाकलेले आहे, समजा तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये समजा जर पहिला जर प्रिफरन्स मिळाला आहे तर ती जागा ऑटोमॅटिकली फ्रीज होते, म्हणजे तुम्हाला ती सीट घ्यावीच लागते. त्याच्यामुळे तुम्हाला वर असे कॉलेजेस ठेवायचे आहे, म्हणजे जिथे कॉलेज, त्या कॉलेजमध्ये जर नंबर लागला तर तुम्हाला म्हणजे तो एक पस्तावा नाही राहिला पाहिजे, नाही बा म्हणजे चुकीचं कॉलेज तुम्हाला लागला नाही पाहिजे. जरा पहिल्या प्रिफरन्सवर समजा एखादं कॉलेज आलं तुम्हाला ते 100% घ्यावं लागते आणि तो ऑटो फ्रीज आहे, तिथे मॅन्युअल फ्रीजचा ऑप्शन ठेवलेला नाही. ठीक आहे, तुम्हाला मग पुढील कॅप राऊंडमध्ये भाग घेता येणार नाही. Okay, what do you have to next, म्हणजे ऑटो फ्रीज झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं. बघा, ARCमध्ये जाऊन कागदाची जी काही पडताळणी आहे, जे काही व्हेरिफिकेशन आहे ते करायचं. ठीक आहे, or self scrutiny through the online portal. Okay, समजा तुम्ही जवळपास असाल तर ARC जाऊन करून घ्या, कारण की तिथं तुम्हाला दोन चार गोष्टी नवीनही माहिती होतात. ओके, हे एकदा झालं, स्क्रुटिनी झालं, नंतर सीट ॲक्सेप्टन्स भरून फी भरायची आहे तुम्हाला आणि अलॉटेड कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश घ्यायचा आहे. ठीक आहे, जर हे सगळं केलं नाही तर ती जागा काय होईल, कॅन्सल होईल.
इथं लक्षात बघा, ही पहिली स्टेप आहे. Okay, after that <clears throat> freeze option other than the first. बघा आता समजा, ओके, बघा स्टेप 3मध्ये आपण काय शिकत आहोत की समजा तुम्हाला पहिला प्रिफरन्स नाही मिळाला तर काय करायचं? बघा इथं मी लिहिलेलं आहे की अदर दॅन फर्स्ट प्रिफरन्स, पहिला जर प्रिफरन्स जर तुम्हाला अलर्ट झाला तर ती ऑटो फ्रीज होईल. अदर दॅन फर्स्ट प्रिफरन्स झाला तर तुम्ही मॅन्युअली फ्रीज करू शकता. बस तीच गोष्ट आपल्याला याच्यात समजून घ्यायची आहे. बघा, जर तुम्हाला फर्स्ट प्रिफरन्स शिवाय म्हणजे फर्स्ट सोडून दुसरी कोणती जागा मिळाली आणि ते त्यावर जर खुश असाल तर ती जागा तुम्ही मॅन्युअली फ्रीज करू शकता. अदर दॅन फर्स्ट तुम्हाला समजा सेकंड आली, थर्ड आली, जे काही अलॉट झालेलं अदर दॅन फर्स्ट, तर ती तुम्ही मॅन्युअली फ्रीज करू शकता if you are okay with that college. याच्या लक्षात? ओके, चला काही प्रॉब्लेम नाही. ओके, तेच तुम्हाला करायचं, लॉग इन करायचं आहे, मॅन्युअली फ्रीज करायचं आहे, ARCला रिपोर्ट करा किंवा सेल्फ स्क्रुटिनी करा, दोनच ऑप्शन आहे. ओके, मग तेच सेम गोष्ट, सीट म्हणजे ते जे काही सीट ॲक्सेप्ट करायचं आहे तुम्हाला, फी भरायची आणि कॉलेजला जाऊन रिपोर्ट करायचं आणि ते ॲडमिशन कन्फर्म करायचं. ओके, एकदा फ्रीज केलं की no more participation in the next round. Auto freeze झालं तरी तुमचं पार्टिसिपेशन नाही. अदर दॅन फर्स्ट समजा प्रिफरन्स तुम्हाला अलाउड झालं, तुम्ही मॅन्युअली फ्रीज केलं तरी तुमचं पार्टिसिपेशन तिथे राहणार नाही. सगळे ऑप्शन्स मी तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न करतो, सगळे ऑप्शन्स. ओके, आफ्टर that बघा बेटरमेंट चान्सेस. जर दुसरी जागा मिळाली आणि तुम्ही जर ती स्वीकारलेली आहे, accepted, okay, other than first, या सगळ्या गोष्टी आता अदर दॅन फर्स्टच्या सुरू आहे. म्हणजे पहिलं सोडून, पहिलं प्रिफरन्स सोडून समजा तुम्हाला मिळाला आणि if you accepted, मग तुम्ही पुढच्या राऊंडसाठी बेटरमेंटसाठी पात्र आहात. हे लक्षात? Okay, no problem. Next राऊंडसाठी हे लक्षात? मग बेटरमेंट आपण कशासाठी करतो? चांगली जागा मिळवण्यासाठी पुन्हा एक नेक्स्ट तुमचा एक प्रयत्न राहतो. ओके, बेटरमेंट ते तिथंच लिहिलं, त्या शब्दातच ते लिहिलं बेटरमेंट. ओके, म्हणजे एक चांगले चान्सेस मिळण्यासाठीचा तो एक योग्य प्रयत्न आहे. इथं लक्षात? पण जर तुम्ही जागा स्वीकारलीच नाही तरी तुम्ही नेक्स्ट राऊंडसाठी पात्र असाल, काही प्रॉब्लेम. ॲक्सेप्टेड आपण याच्यासाठी करतो की बेटरमेंटसाठी. समजा तुम्ही काही निवडलंच नाही तर ऑटोमॅटिकली you jump. येतं लक्षात? बघा एक क्विक रिकॅप, बघा हा एक क्विक रिकॅप एक नेक्स्ट पेजवर गेलेला. बघा, जर तुम्हाला पहिला प्रिफरन्स समजा मिळालेला आहे आणि तो ऑटोमॅटिकली फ्रीज होऊन जाणार. ओके, मग फायनल अलॉटमेंट राहणार आणि नो फर्दर राऊंड्स, हे तुम्हाला घेणंच आहे. काय म्हणतात घेणं, म्हणून त्याच्यामुळे तुम्ही जी काही लिस्ट प्रिफरन्सेस टाकत आहे ते खूप आवश्यक आहे, म्हणजे महत्त्वाचं आहे. आवश्यक म्हणण्यापेक्षा खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे जो काही पहिला कॉलेज लागतं आहे बस तिथं नंबर लागल्यावर असं हा जमलं रे बा, आता जाण्यात काही हरकत नाही असं राहिलं पाहिजे. ठीक आहे, जर अदर दॅन फर्स्ट प्रिफरन्स जर राहिलं तर you can do it manually freeze and final allotment, then there is no further rounds.
अदर प्रिफरन्सेस आहे, तुम्ही ॲक्सेप्ट केलेला आहे without freeze, then you are allowed to the betterment for the next round. Not accepted, then eligible for the next round automatically. याच्या लक्षात बघा या सगळ्या गोष्टी. ओके, या सगळ्या गोष्टी तुम्ही या जर ब्राउचरमध्ये जर त्या 72 पेजवरचं जर सगळं वाचलं तर तुम्हाला सगळं तिथं लक्षात येते. मी त्याच गोष्टी मी वेगळ्या एक PDFमध्ये प्लॉट करण्याचा प्रयत्न केला. मी माझ्याकडनं काही म्हणजे जे काही तिथं दिलेलं आहे तेच, माझ्याकडनं नवीन काही नाही. ठीक आहे मित्रांनो, जर कॅप राऊंड 1मधील जर प्रत्येक डिसिजन अत्यंत महत्त्वाचा आहे, याच्या लक्षात, त्याच्यामुळे ऑटो फ्रीज काय, फ्रीज काय, सेल्फ स्क्रुटिनी आणि बेटरमेंट यांचा नीट विचार करूनच या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं करायचं. आणि नक्कीच तुम्हाला जर काही डाऊट्स वाटल्या तर नक्कीच मला कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन हिट करा, म्हणजे जे काही नवीन नवीन व्हिडिओज मी अपलोड करत आहे तुमच्या कॅप राऊंडच्या या काउन्सिलिंग प्रोसिजरमध्ये, तर नक्कीच तुम्हाला ते नोटिफिकेशन येईल. ओके, नक्कीच कमेंट करून सांगा मला तुम्ही की काय गोष्टी तुम्हाला काय अडचण येतात. ठीक आहे, best of luck for your college admission procedure. So thank you for watching. See in the next video.